की एक टीम आलेली मित्रांनो, ज्यावेळेस वाल्मिक कराडला अटक केलेली, च्या कस्टडीमध्ये असताना 4-5 दिवसातच एक टीम आलेली आणि त्याची एंट्री सुद्धा स्टेशन डायरीला तुम्हाला भेटेल मित्रांनो, कंट्रोलच्या स्टेशन डायरीला, की काय झालं होतं आणि कशासाठी ती टीम आली होती. 2 IPS अधिकारी होते आणि एक मंत्रालयातला वरिष्ठ दर्जाचा अधिकारी होता आणि अजून एक कोणतरी होतं. अशी टीम आली आणि त्यांनी मला बोलवलं फक्त आणि त्यांनी सांगितले की तुम्ही फार डॅशिंग अधिकारी आहात आणि तुमचं काम बीड जिल्ह्यामध्ये खूप चांगलं आहे, तुम्ही खूप मोठ्या मोठ्या कारवाया केलेल्या आहेत, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यासारख्या व्यक्तींना सुद्धा तुम्ही जुमानलं नाही. तर मित्रांनो, तर त्या टीमने मला इनडायरेक्टली ऑफर दिली होती की आपण रिव्हॉल्वर घेऊन लोड करून यांच्या वाल्मिक कराडच्या पाठीमागे राहायचं आहे. म्हणजे तुम्ही समजून जा मित्रांनो, हा त्यांचा एन्काउंटर गेम असू शकतो. मी काय सरळ आरोप करत नाही. आणि मित्रांनो, फडणवीस साहेबांवरती मी आरोप केले त्याबद्दल मला माफ करा, कारण फडणवीसांना जरी कोण बोललं मित्रांनो तर ते त्याचा करेक्ट कार्यक्रम वाजवतात आणि त्याचप्रमाणे ते माझा देखील कार्यक्रम वाजवणार आहेत. कालपासून त्यांनी मीडियाला सांगितलंय की या कासलेची बातमी कुठल्याच मीडियाला आली नाही पाहिजे, कारण कालपर्यंत माझ्या प्रत्येक बातम्या प्रत्येक न्यूज मीडियामध्ये येत होती, आता बंद झालं. एवढा मोठा खळबळजनक पुरावा, मला दिल्लीतून फोन यायला लागले आजतकमधून, पण मराठी मीडियाला त्यांनी दाबून ठेवलेले मित्रांनो. मराठी नेटवर्क म्हणजे वोडाफोन.
तर मंडळी, निलंबित PSI Kasle यांनी आता मोठे गौप्यस्फोट केले आहेत. वाल्मिक कराड याचा गेम करायचा होता असे या व्हिडिओमध्ये त्यांनी पुन्हा एकदा गौप्यस्फोट केले आहेत. हा माझा शेवटचा व्हिडिओ असेल, कदाचित माझाही गेम होऊ शकतो. देवेंद्र फडणवीस कोणालाही सोडत नाहीत आणि माझ्या बातम्या द्यायचं हे देखील सरकारने थांबवलं आहे, असे गौप्यस्फोट आता निलंबित PSI Kasle यांनी केले आहेत. वाल्मिक कराडचा गेम हा करायचा होता पण तो झाला नाही असं त्यांनी म्हटलं आहे. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय आणि सरकार कासले यांच्याकडे खरोखरच दुर्लक्ष करतंय का? त्यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे, माझ्या बातम्याही TV चॅनलवर येत नाहीत, मला मोठे अधिकारी दिल्लीहून फोन करतात, परंतु महाराष्ट्रामध्ये माझं चॅनलवर कुठेही नाव दिलं जात नाही, कारण सरकारच कुठेतरी थांबवतंय असं त्यांनी म्हटलं आहे. म्हणजे निलंबित PSI Kasle हे 3 ते 4 दिवसापासून सतत वाल्मिक कराड, मुंडे आणि सरकारवरती निशाणा साधत आहे. परंतु आता त्यांनी या केलेल्या गौप्यस्फोटमुळे आता मात्र खळबळ उडाली आहे. वाल्मिक कराड याचा गेम कोणी करायला लावला होता हाच मोठा प्रश्न आहे. मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.